बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कुरुंदवाड नगरपालिकेतील कारभार सध्या रामभरोसे सुरू आहे. कारण खुद पालिका अधिकाऱ्यांनीच वेळेच्या नियमांना अक्षरशः कचऱ्याची टोपली दाखवली आहे. गेल्या महिनाभरापासूनच प्रभारी मुख्याधिकारी टीना गवळी यांनी नगरपालिकेकडे ढुंकूनही पाहिलं नाही. त्यातच भर म्हणजे इतर विभागाचे अधिकारी देखील वेळेचे बंधन पाळत नसल्याने नागरिकांना अधिकाऱ्यांची वाट पाहत ताटकळत राहावं लागतंय. त्यामुळं अधिकाऱ्यांवर कुणाचे अंकुश आहे की नाही असा संतप्त सवाल नागरिकातून उपस्थित होतोय. दाखले, मंजुरी आणि इतर कामासाठी नागरिक नगरपालिकेकडे येतात, मात्र अधिकाऱ्यांच्या प्रतीक्षेत तासनतास बसून राहण्याची वेळ त्यांच्यावर येते. अनेक वेळा तर अधिकारी वेळेवर न भेटल्याने नागरिकांना नाईलाजाने दुसऱ्या दिवशी पुन्हा हेलपाटा मारावा लागतोय. कामासाठी आलो तर अधिकारीच वेळेवर नसतात, मग आमची कामे कधी होणार असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. त्यामुळे आता या गंभीर परिस्थितीची दखल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने घ्यावी अशी मागणी जोर धरू लागली. पालिका अधिकाऱ्यांवर वेळेचं बंधन घालण्याची आणि नागरिकांची गैरसोय दूर करण्याची गरज आहे, अन्यथा नागरिकांचा रोष आणखी वाढण्याची शक्यता आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.